आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अपयश येतं. अपयश म्हटलं की आपलं मन निराश होतं, त्याचबरोबर आपला आत्मविश्वास पण कमी होतो. पण खरं सांगायचं झालं तर अपयश म्हणजे शेवट नसून नवीन सुरुवात करायची संधी असते. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या आयुष्यात अपयश हे आलेलंच असतं. त्यामुळे अपयशाकडे नकारात्मक न पाहता त्यातून शिकून पुढे जाणं महत्त्वाचं आहे. हार मानली नाही पाहिजे. त्याचबरोबर आपले प्रयत्नही नाही थांबवले पाहिजेत. पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असं नाही. अपयश आपल्याला सांगतं की एकदाच नाही तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. हार मानली तर प्रवास तिथेच संपतो, पण सातत्य ठेवलं तर यश नक्की मिळतं. चला तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की मी स्वतः अपयशाचे असे कोणते 5 धडे शिकले. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे अपयश म्हणजे शेवट नाही, ती आयुष्याची नवीन सुरुवात आहे. आपल्या जीवनामध्ये कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, अपयश म्हणजे शेवट नसतो, कारण अपयश म्हणजे पराभव नाही तर तो एक अनुभव आहे. प्रत्येक वेळी अपयश आल्यावर आपण अधिक मजबूत होतो आणि पुढच्या प्रवासासाठी तयार होतो. म्हणूनच अपयशाकडे भीतीने पाहू नये, तर त्यातून शिकून यशाचा मार्ग शोधावा. जेव्हा आपण अपयशी ठरतो त्यावेळेला आपल्याला आपल्या वाटेत येणारे खाचखळगे समजून जातात. म्हणूनच ज्या वेळेला आपण पुन्हा तयारीला लागतो परत आपण त्या चुका करत नाही. त्यामुळे अपयश म्हणजे कधीच कोणत्याच गोष्टीचा शेवट नसतो, तर आपण त्यातून नवीन काहीतरी शिकून आयुष्यात पुढे जाण्याची ती एकमेव अशी खूप चांगली संधी असते. दुसरा धडा मी आयुष्यात शिकले तो म्हणजे संयम आणि सातत्य हेच खरे यशाचे रहस्य असते. संयम आणि सातत्य आपल्या जीवनामध्ये खूप आवश्यक आहे. जर आपल्याकडे संयम नसेल तर आपण कोणतीच यशाची गुरुकिल्ली गाठू शकत नाही. प्रत्येक गोष्टीत वेळ लागतो. अपयश आपल्याला संयम शिकवतं. यशाची वाट कधी कठीण तर कधी लांब असते. अशा वेळी आपल्यामध्ये सातत्य, धैर्य, संयम हे सर्वात मोठा आधार देतो. त्यामुळे आपल्याकडे संयम असायला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही प्रवासामध्ये चालत असता त्या वेळेला तुम्ही खूप थकून जाता, पण ज्या वेळेला तुम्ही खूप थकलेले असता त्याच वेळेला स्वतःच्या मनाला सांगा की अजून एक पाऊल वाट तुमची आहे. ज्या वेळेला तुम्ही स्वतःच्या मनाला प्रत्येक वेळी संयमाने पुढे जाण्याचं धैर्य द्याल त्या वेळेला तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. लक्षात ठेवा, यश पटकन मिळत नाही, पण आपल्या वाट्याला आलेले अपयश आपल्यामधला पेशन्स वाढवतं आणि त्याचबरोबर धैर्याने पुढे चालायला शिकवतं. अपयश हे आपल्याला चुका दाखवतं आणि पुढे त्या सुधारण्याची संधी देतं. चुका म्हणजे शिकण्याचं साधन आहे. चुका झाल्यानंतर त्याच्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहण्यापेक्षा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने पहा.
जेव्हा जेव्हा तुमच्याकडून चुका होतील, त्या झालेल्या चुका मान्य करायला शिका. त्या चुकांचा ज्या दिवशी तुम्ही स्वीकार कराल त्या दिवशी तुम्ही धैर्याने पुढे जाल. झालेल्या चुका ॲक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या दिवशी तुम्ही त्या चुका ॲक्सेप्ट कराल एक दिवशी तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. अपयश म्हणजे आपण चुकीच्या मार्गावर गेलो असं नव्हे, आपल्या चुका ओळखायला मदत करतं. एकदा चुका झाल्या की पुढच्या वेळेला त्या टाळता येतात. त्यामुळे प्रत्येक अपयश हा सुधारण्याचा धडा असतो. म्हणूनच लर्न फ्रॉम फेल्युअर. प्रत्येक अपयशातून आपण शिकलं पाहिजे, त्यातून नवीन काहीतरी करता येतं का हे बघितलं पाहिजे. आता चौथी गोष्ट म्हणजे टीका ऐकण्याची आणि स्वीकारायची सवय लावा. आपल्या जीवनात कोणीही परिपूर्ण नसतं, कोणच परफेक्ट नसतं. आपण कितीही चांगलं काम केलं तरी कुणीतरी टीका करणारच. काही लोकांची टीका ही मनाला वाईट वाटते, चिडवणारी असते, तर काहींची आपल्याला विचार करायला लावणारी असते. टीका ही गोष्ट टाळता येत नाही, पण आपण जर तिला योग्य प्रकारे स्वीकारायला शिकलो तर ती आपल्या प्रगतीचं मोठं शस्त्र बनू शकते. त्यामुळे टीका ऐकण्याची आणि त्याला स्वीकार करायची स्वतःला सवय लावा. कधी कधी आपल्याला स्वतःच्या चुका दिसत नाहीत, पण दुसऱ्यांच्या शब्दातून जेव्हा त्या समोर येतात, जर आपण त्या टीका शांतपणे ऐकल्या तर आपण आपल्या प्रगतीचं कारण बनवू शकतो त्याला. आणि आपल्या होणाऱ्या चुका त्यातूनच आपण शिकू शकतो, सुधारू शकतो. आपल्या झालेल्या चुका सुधारायच्या असतील तर टीका करणाऱ्याकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघा. आता पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अपयश येतं, अपयश आल्यावर इतर लोक टीका करतात किंवा आपल्याला काय वाटेल ते बोलतात, पण अशा वेळी अपयश आपल्याला सांगतं की जगावर नाही, आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. या जगामध्ये सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल त्या दिवशी तुम्ही आयुष्यातलं कोणतंही यश मिळवाल. म्हणून स्वतःवरती विश्वास, स्वतःवरती कॉन्फिडन्स असणं हे खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला कोणत्या मोठ्या स्टेजवर जातो त्या वेळेला जर आपल्यामध्ये विश्वास नसेल, आपला स्वतःवरती विश्वास नसेल, आत्मविश्वास नसेल, तर आपण स्टेजवर उभंही राहू शकणार नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे.